नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. भारत देशामध्ये अक्षरशः राष्ट्रीय पक्ष आणि राजकीय पक्ष हे वेगवेगळे असून, परंतु देशामध्ये वंचित बहुजन आघाडी, जो की बहुजनाचा पक्ष, SC, ST, OBC, भटके विमुक्त जाती, अनुसूचित जाती, दलित, आदिवासी जाती यांना सर्व जाती धर्माला एकत्र मिळून चालणारा आणि न्याय, समता, विचारशीलता या मार्गावर चालणारा एकमेव वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी या पक्षाची निर्मिती केली, जेणेकरून वंचित बहुजन जे वंचित राहिलेले आहेत जे सर्व समाज, त्या समाजाला कसं चांगल्या मार्गावर न्यायचं आणि कशा प्रकारे त्यांना त्यांचे अधिकार, हक्क हे मिळवून द्यायचं, हे प्रकाशरावजी आंबेडकर यांनी हे ठरवलं होतं. त्याच निमित्ताने नंदगावमध्ये वंचित बहुजन आघाडी शाखा उद्घाटन सोहळा व नामफलक अनावर सोहळा उत्साहात संपन्न. दिनांक 13, इस्लापूरपासून जवळ असलेल्या दिनांक नंदगाव, निखिल वाघमारे, जगदीश हनवते, गौरव कदम यांच्या मार्गदर्शनाखाली वंचित बहुजन आघाडीची शाखा स्थापन करण्यात आली. या शाखेचे उद्घाटन वंचितचे किनवट तालुका अध्यक्ष निखिल वाघमारे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाखा अध्यक्ष म्हणून संदीप लवाळे, उपाध्यक्ष म्हणून चांगदेव भडंगे, यशवंत टारपे, सचिव म्हणून देवीदास भडंगे, सहसचिव म्हणून दत्तात्रय डुकरे, कोषाध्यक्ष म्हणून सोमनाथ टारपे, संघटक लक्ष्मण लवाळे, सहसंघटक शिवाजी टारपे आणि सल्लागार विशाल लवाळे आदी निवड करण्यात आली. या कार्यक्रमाचा वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रवीणदादा गायकवाड, दिनेश कांबळे, खंडेराय कांबळे, भारत लवाळे, बाबू भडंगे, प्रकाश भडंगे, विनोद बोडेवार, परमेश्वर गायकवाड, शंख बोडेवार यांच्यासह अनेक महिला, पुरुष कार्यकर्ते या नामफलकाला उपस्थित होत्या आणि त्यानिमित्ताने जयघोषचे नारे लावण्यात आले. जय भीम, जय वंचित अशा स्वरूपाचे <clears throat> नारे लावण्यात आले आणि हर गाव वंचित बहुजन आघाडीची शाखा ओपन करण्यामध्ये यश संपादन करत.
सरदार बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
जोपर्यंत बहुजन समाज हा एकत्र येऊन आपापले अधिकार, आपले हक्क हे भेटण्यासाठी केवळ वंचितचीच वाट पकडावी लागेल, जेणेकरून OBC असेल, SC असतील, ST असेल, वंचित शिवाय पर्याय नाही हेही लोकांना केव्हा समजेल हा काळच जाणे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद, जय शिवाजी.